महाराष्ट्रात नदी जोड प्रकल्प येऊन हरित क्रांतीनं सर्वत्र नंदनवन होईल, दुधाच्या भांड्यानं आणि उसाच्या कांड्यानं गावोगावी ईर्षेच्या राजकारणाला उकळी फुटेल, मनुष्याला अठरा तऱ्हेचा आजार होईल, डॉक्टर लोक हात टेकतील, गरिबांना जगणं मुश्किल होईल, आरक्षणाच्या तिढ्यांमुळे जातीपातीचे वैरत्व पेट घेईल, अशी भाकणूक भगवान पुजारी आणि भागोजी रानगे यांनी व्यक्त केली. वाशीतील शिवेवरील बिरदेव मंदिरात झालेल्या भाकणुकीच्या वेळी हजारो भाविक उपस्थित होते. राज्यातील यंदाची पहिली भाकणूक वाशीमध्ये नवरात्र सोहळ्यात झाली.
करवीर तालुक्यातील वाशी इथं शिवेवरील बिरदेव मंदिरामध्ये भाकणुकीचा कार्यक्रम झाला. नवरात्रच्या मुहूर्तावर श्रींचा पालखी सोहळा झाला. त्यामध्ये प्रमुख मानकरी, धनगर समाज बांधव आणि ग्रामस्थांची गर्दी होती. ढोल आणि कैताळांचा निनाद, बिरदेवाच्या नावानं चांगभलचा गजर करत भंडाऱ्याची मुक्त हस्ते उधळण करण्यात आली. यावेळी काशीनाथ बनकर, गुंडा अवघडे यांच्यासह बनकर बांधवांनी हेडाम नृत्य केलं. देवऋषी भगवान पुजारी आणि भागोजी रानगे यांनी भाकणूक केली. देशात समान नागरी कायदा येईल, जगातील तापमानाच्या उच्चांकात वाढ होईल, वादळ भूकंपामुळे देश आणि समुद्राची उलथापालथ होईल, आंतरराष्ट्रीय बाजारपेठ बंद पडेल, अतिरेकी प्रवृत्तीची मुस्लिम राष्ट्र उद्ध्वस्त होतील, कडधान्य उदंड पिकेल, दीड महिन्याचं पीक येईल, वैरण सोन्याची होईल, कॅन्सरच्या रुग्णांची संख्या वाढून मनुष्य हतबल होईल, भंडाऱ्याचा महिमा वाढेल, जो माझी मनापासून भक्ती करेल त्याला पोटाशी धरून त्याच्या कुटुंबाचा उद्धार करेन, अशा अनेक विषयांवर भाकीत करण्यात आलं. त्यानंतर श्रींची पालखी नानासो पाटील यांच्या घरी विसाव्यासाठी आली. दरम्यान वाशी गावातील कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी फुलांच्या पायघड्या घालून पालखीचं स्वागत केलं. बिरदेवाच्या नावाचा जयघोष करत ठिकठिकाणी धनगरी ओव्या वालंग करत आज पहाटे चार वाजता मुख्य मंदिरात घटस्थापना करण्यात आली. यावेळी मानकरी उद्यानी देवी साळुंखे, हर्षवर्धन साळुंखे, दिनकर पाटील, देवस्थानचे अध्यक्ष रघुनाथ पुजारी, उपाध्यक्ष रंगराव रानगे यांच्यासह धनगर समाज बांधव, ग्रामस्थ आणि भाविक उपस्थित होते.